काल सकाळी साडे अकराच्या दरम्यानची ही घटना आहे त्यामध्ये फिर्यादी सनी बनसालाल दनानी जो तुमच्या गावामध्ये राहणार आहे त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की एक तीन नागरिक त्याच्या घरी जो आले होते आणि त्यांनी एक पी डी एफ दाखवली त्यांना आणि त्यांनी सांगितलं का आम्ही ख्रिश्चन धर्मप्रसारक आहोत केवळ प्रभू येशू हेच एकमेव देव आहेत इतर देव आ, अस्तित्वात नाही आहेत आणि तुम्ही धार्मिक परिवर्तन केल्यावरती तुम्हाला आम्ही भविष्यात आर्थिक सहाय्य करू अशा स्वरूपाचं कथन केल्याने हा फिर्यादी के आमच्याकडे अप्रोच झाला हे जे तीन धार्मिक प्रसार करणारे नागरिक आहेत त्यापैकी एक ज्योएनाईल मुलगा आहे विधी संघर्षित बालक आहे आणि एक जो आहे स्कॅफर जेविन जेकब हा कॅलिफोर्निया अमेरिका इथला नागरिक आहे अमेरिकन सिटीझन आहे आणि त्याचप्रकारे स्टीवन विजय कदम हा आपल्या पिंपरी गावामध्ये अजमेरा कॉलनीमध्ये राहणारी सण अशा तीन लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावरती भारतीय न्याय संहिता कलम दोनशे नव्याण्णव त्याचप्रमाणे फॉरेन ॲक्ट सेक्शन फोर्टीन सी आणि फोर्टीन बी यानुया आम्ही गुन्हा दाखल केला आता पुढील कारवाई चालू आहे हा परदेशी नागरिक जो आहे तो मुकाई कॉलनी रावेतमध्ये सुद्धा राहत होता माय होम बिल्डिंग एक अपार्टमेंट आहे रावेतच्या हद्दीमध्ये तिथे राहत होता हा सध्या बिझनेस विजामध्ये आलेला आहे आणि प्राथमिक माहिती अशी आहे की जो वेळोवेळी विजा घेऊन दोन हजार सोळापासून सात ते आठ वेळा भारतात येऊन गेलेला आहे इथे दीर्घकालासाठी वास्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही आता इमिग्रेशनकडनं डाटा घेऊन तपास करतो सर यांच्याविरुद्ध काय काय कलम लावले भारतीय न्यायसंहितेचा कलम दोनशे नव्याण्णव जे आहे त्याच्यामध्ये धार्मिक भावनांचा अपमान करणे धार्मिक भावना दुखावणे या पद्धतीचं आहे त्याचप्रमाणे त्याने विजाच्या तरतुदीचा भंग केल्याचं प्रथम दर्शन दिसतं आहे त्यामुळे आम्ही फॉरेनर ऍक्ट सुद्धा त्याच्यामध्ये शिक्षण लावलेले आहेत नागरिकांना आव्हान एवढंच आहे की नागरिकांनी कुठल्या परिस्थितीत कायदा हातात घेऊ नये असं कुठली घटना निदर्शनास झाल्यास पोलिसांना कळवावं पोलिस कायदेशीर कारवाई करणं सक्षम आहे